A P N news, सत्य आणि सकारात्मक.
जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर सुरू केला स्वतःचा व्यवसाय. याबाबत सविस्तर असे की अडूळ येथील होतकरू तरुण सतीश शंकर राठोड यांनी जिद्द व चिकाटीच्या जोरावर कीर्ती इलेक्ट्रिकल्स मोटार रिवाइंडिंग वर्कशॉप या नावाने दुकान सुरू केले आहे. विशेष म्हणजे त्यांच्याकडे शेती नाही. अत्यंत बिकट परिस्थितीत ही हार न मानता त्यांनी स्थानिकांची गरज लक्षात घेऊन त्यांनी हा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. स्थानिक सर्वच नागरिक त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतात, त्यामुळे त्यांचा व्यवसाय खूप चांगल्या प्रकारे चालेल व ते यशस्वीही होतीलच असेही येथे बोलले जाते. या वर्कशॉपचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार, समाजसेवक तथा बंजारा ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ राठोड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. संतोषभाऊ राठोड हे पत्रकारिता करीत असतानाच मोठ्या प्रमाणावर समाजसेवाही करतात. विशेषतः बंजारा समाजातील तरुण व नवयुवकांना ते नेहमी सहकार्य व प्रोत्साहन देत असतात. त्यांच्या अशा स्वभावामुळे तालुक्यातील बंजारा समाज त्यांना आपले प्रतिनिधी तसेच भविष्यातील पैठण तालुक्याचे आमदार मानतात. यावेळी होतकरू शिकलेल्या तरुणांना त्यांनी आवाहन केले की नोकरीच्या मागे न लागता शेतीबरोबर जोड व्यवसायही करावे व तरुणांनी व्यवसायाकडे वळावे. तसेच या प्रीती इलेक्ट्रिकल्स मोटर रिवाइंडिंग वर्कशॉपचे मालक सतीश शंकर राठोड यांनाही भरभरून अशा शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी बंजारा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष रमेश भाऊ चव्हाण, ब्रह्मगव्हाणचे सरपंच नवनाथ सांगळे, अडूळ वार्ताचे पत्रकार अनिसभाई शेख, बंजारा ब्रिगेड तालुका संघटक सिद्धेश्वर राठोड, शक्तिमान राठोड, मुस्ताक शेख, वाल्मिक जाधव यांची उपस्थिती होती. सतीश शंकर राठोड यांनी आलेल्या मान्यवरांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करून त्यांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाला मित्रमंडळी तसेच गावकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. APN news साठी अर्जुन नुळसावत, छत्रपती संभाजीनगर.
A P N news, सत्य आणि सकारात्मक.